हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामींची तर छान अशी पूजा झालेली आहे आणि माझ्या स्वामींच्या 11 गुरुवारांना आजपासून मी सुरुवात करत आहे. मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आज. तुम्ही म्हणाल पूनमताई पहिल्या गुरुवारी का केली नाही, तर थोडासा प्रॉब्लेम होता, अडचण होती. तर आज तो म्हणायचं मुहूर्त आलेला आहे, माझ्या आयुष्यातल्या आनंदाचा दिवस की मला आजपासून मी स्वामींची सेवा करणार आहे. खूप दिवसाची इच्छा होती पण अडचणी येतच गेल्या, अडचणी येतच होत्या. जेव्हा मी अक्कलकोटला गेले होते तेव्हा असं मनाशी ठरवलं होतं की अक्कलकोटवरून आल्याच्या नंतर ना मी स्वामींचे 11 गुरुवार करणार, पण अडचणी येत गेल्या त्याच्यामुळं नाही शक्य झालं. तर आज तो दिवस आलेला आहे की मी आज स्वामींची आजपासून सेवा करणार आहे आणि गुरुवारची सुरुवात आजपासून करते. तर मी मांडणी कशी करते ते तुम्हाला दाखवते स्वामींची. आपण घेतलेला आहे स्वामींची पूजा मांडणीसाठी एक पाट चौरंगी घेऊ शकता आणि हे असं लाल वस्त्र, पिवळं वस्त्र तुम्ही स्वामींना आवडतं घेऊ शकता. तर माझ्या काही छोटी स्वामींची फ्रेम आहे तीच मी मांडणार आहे पूजेला. तुम्ही तुमच्या देवघरात जागा असेल तिथं पण मांडू शकता, जसं जमल तसं. मी मला जसं शक्य आहे तसं मांडते, कारण तिथं जागा नसल्यामुळं थोडी अडचण येते. तुम्ही स्वामींसाठी 5 फळं, एक फळ पण असं मांडू शकता. मी होतं माझ्याकडं, मी आणलं होतं बाजारात येताना, तेव्हा मग मी 5 फळं आणलेली आहेत. स्वामींच्या उजव्या हातावरती तुम्ही अशी जपमाळ मांडू शकता. स्वामींना साखर प्रसाद म्हणून त्यात तुळशी मंजुळा पण ठेवायच्या आहेत. आता माझ्या काही स्वामींचा फोटो मोठा नव्हता, कारण घरामध्ये मोठा आहे आणि हा जी आहे मी छोटीशी फ्रेम स्वामींची ही अक्कलकोटवरूनच आणलेली आहे. त्याच्यामुळं जसं आपल्याला भेटेल तसं, फक्त सेवा मनोभावी झाली पाहिजे स्वामींची. तर मी येताना फुलं वगैरे अशी आणलेली होती.
आता स्वामींसाठी इथं आपण पाणी पण ठेवलेलं आहे. आता दिवा वगैरे लावूया. तुम्ही मनापासून सेवा करताय ना तर चुकलं माकलं स्वामी माफसुद्धा करतात, असं काही नाही. पण आपण शक्यतो प्रयत्न करायचा सगळं व्यवस्थित करण्याचा. तर फक्त मी तुम्हाला मांडणी दाखवलेली आहे, त्याच्यानंतर मी काही दाखवणार नाही, कारण ज्याची सेवा करतो, ज्या देवाची आपण उपासना करतो तर त्यांचं नामस्मरण घेणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी मी काही नंतर तुम्हाला दाखवणार नाही आहे, फक्त आता हे दाखवते. आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती स्वामींची सेवा माझ्या हातून घडावी म्हणून. आपण रांगोळी काढून घेऊया. रांगोळी म्हणजे शुभ गोष्टीचं प्रतीक असतं रांगोळी. तर माझ्याकडे स्वामींची खूप मोठी प्रेम आहे. तर याच्यानंतर ना आपण जाणार आहे स्वामीच्या मंदिरामध्ये नारळ आणि खडीसाखर ठेवण्यासाठी. आणि याच्यानंतर आपण संकल्प करूया, मग मंदिरात जाऊया. तर साखरेमध्ये आपण मंजुळा ठेवलेल्या आहेत स्वामींच्या. आणि स्वामींना महत्त्वाचं आवडतं म्हणजे हिना अत्तर, ते पण आपण आणलेलं आहे.
तर आता आपण संकल्प करणार आहे. मी त्यावेळेस काही बोलणार नाही आहे. तर संकल्प सोडायचा आहे आपल्याला आता. तर स्वामींची आपली पूजा वगैरे मांडणी झालेली आहे आणि आमच्या गावामध्ये जवळच स्वामींचं मंदिर आहे. तिथं मी नारळ आणि खडीसाखर ठेवण्यासाठी आलेले आहे. तो खूप असं छान स्वामींचं मंदिर आहे, अगदी आमच्या घराच्या जवळच, जिथं आपलं आपल्या मनातलं दुःख ते स्वामींचरणी, की आपण स्वामींना अशी विनंती करायची की तुमच्या चरणाशी मला थोडीशी जागा द्या स्वामी, आजपासून माझं सगळं दुःख हे तुमचं दुःख आहे आणि या दुःखातून मला बाहेर काढा. तर आपण काही संकल्प केला आहे, कशासाठी 11 गुरुवार केलेले आहेत, ते ह्या स्वामीचरणी तुम्ही म्हणजे आपलं दुःख स्वामीचरणी बोलायचं आहे. आणि संकल्प हा आपण घरातच करणार असतो. मी केला पण आहे, पूजा मांडणी वगैरे केली असे छान. आणि दाजींना म्हटलं चला आपण मंदिरात जाऊन या, घराच्या जवळच आहे. तर मी स्वामीचरणी नारळ आणि खडीसाखर ठेवला आणि आता घरी जाणार आहे. परत श्री स्वामी चरित्र सारामृत मला पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे. परत 11 माळी जप करायचा आहे, 11 तारक मंत्र, स्वामींची आरती. पुन्हा मला बाजारला सुद्धा जायचं आहे. तर मला खूप आनंद होतो आहे की आज तो शुभ मुहूर्त आला, ज्या दिवशी मी स्वामींची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं.
तेथून आले. यतिराज पुरविले एका नूतन खाटी करी निजले छाती छाती टाकून सेवे करी शंकरावसी म्हणती लीला करुणी ऐसी चुकविले तुमच्या मरणांशी निश्चित मनाशी धरावा शंकरावे तया दिवशी खाना दिदला फकीरांशी आणि करून हृदयांशी एक कपिनी चढविले.
तर चला आता जाऊया घरी.
मग काही दिवस लोटले स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून या निमपत्र 10 मिरे त्यात घालावे हे घ्यावे औषध तेनी जाईले ब्रह्म समद्ध झाल्या स्वामी राजे वैद्य व्याधी पळे आपणेची फकुशी आराम पडा. राव गेले स्वनगराला काही माणस काही मास लोटाला तयाला ब्रह्मसदृशे सोडिले. मग पुन्हा आणले दर्शना आले अक्कलकोटाशी. अक्कलकोटाशी घेऊन स्वामी दर्शनासाठी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10 सहस्त्र. ऐसा केला निर्धाने त्याची काया करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐसी ऐसी या एकांत स्नानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती सर्वानुमिते. तेथीचे मठ बांधिले चुने गच्ची. कीर्ती शंकररावाची अजमार राहिली. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. सदा पुरीश्रोत भाविक भक्त नवोदय गोड गोड हा श्री स्वामी समर्थ अर्पण नमस्तु. शुभ भवतु.
तर आलेले आहे बाजारावरून, अर्धा तास झालं, हातपाय तोंड धुतलं आणि इथं स्वामींची जी आपण पूजा मांडलेली आहे तिथं दिवाबत्ती वगैरे दाजींनीच केलेली आहे. कारण मला स्वामींसाठी आता नैवेद्य वगैरे आमच्यासाठी उपवास सोडण्यासाठी जेवण बनवायचं आहे. तर मी इथं लावलेला आहे कुकर, तिथे लावलेला आहे फोडणीचा भात आणि मेथीची भाजी आणि गोडमध्ये रवा करणार आणि चपाती करणार. तर दाजी आजी इथं नेसते ते मेथीची भाजी आहे का नाही हो? तर दुपारी मला स्वामींची सेवा करायला, स्वामी चरित्र सारामृत वाचायला 2.5 ते 3 तास गेले. बराच वेळ लागतो स्वामींच्या सेवेला, तर खूप संयम लागतो ह्या गोष्टींना. तर आता हार मानायची नाही, जे करतील स्वामी ते आपल्या आयुष्यात चांगलंच करतील अशी मला तर अपेक्षा आहे. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती, म्हणजेच माझं पण चांगलं होणार आहे का हो, आहे का नाही? इकडं बघा, हे आमचे स्वामी, स्वामी हे पण माझे स्वामी आहेत आणि हे पण आमचे स्वामी आहेत. हे माझे स्वामी आहेत पतिदेव आणि हे सगळ्यांचे स्वामी आहेत. तशी छान पूजा वगैरे मांडलेली आहे, दिवाबत्ती, खूप प्रसन्न वाटतंय आज घरामध्ये. आणि इकडं आमच्या लेकरांचं काय चाललंय बघा.
स्वामी अशी
आमचे बाप्पू इथं चाललेले आहे, बाप्पूंची झोप. बाप्पू आमचं सारखं झोपतेत. आणि इकडं काय चाललंय, बसा बशी, सगळा पसारा आहे घरामध्ये, तर समजून घ्या.
स्वामी तथास्तु तथास्तु.
तथास्तु. बघा हे स्वामी आशीर्वाद देते ते. तर चला आता स्वयंपाक वगैरे करते पटकन.
तर बघा मम्मी करते आहे चपात्या. कणिक मम्मीने मळलेला आहे.
कणिक मळलं, बराच वेळ झालं, भाजी झाली, तर भात झालेला आहे, वाटाणा भात केलाय, अजून रवा करायचा आहे.
बेसन भात करायचं होतं ना.
बाळा आज स्वामींना नैवेद्य
स्वामींची पूजा केली मम्मा.
हा
बघू.
केलेली की तर दाखवली आपण सगळ्यांना.
मी ना आत्ताच बघती. मी दुपारी आल्यावर तू काय वाचन करत होती?
स्वामींचं सारामृत.
काय भाजी केली आज?
आज भाजी केली मेथीची. काय नको, मी वाईस देईन, तू नको टेन्शन घेऊ.
मला थरथरतो.
कशाने थरथरतो?
एक मिनिटाचं झालंय.
तुम्हाला जसं की चिवताईने सांगितलं, माझ्या चाललेल्या आहेत चपात्या आणि मी चपात्या बनवण्याच्या अगोदर स्वामींच्या प्रसादासाठी, स्वामींच्या नैवेद्यासाठी छोटीशी अगोदर चपाती केलेली होती मी आणि मगच आम्हाला खाण्यासाठी आम्ही चपात्या बनवायला लागले होते. तर आज खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय घरामध्ये सगळेच. आणि माझ्याबरोबर विशेष म्हणजे दाजींनीसुद्धा उपवास केलेला आहे स्वामींचा. आणि नेहमीच म्हणजे जेव्हा नवरात्र पण असू द्या, काय असू द्या, दाजींची पण इच्छा होती. ते म्हटले मी काय बाकीचं स्वामींचं बद्दल करू शकत नाही, पण उपवास धरू शकतो. तर त्यांना पण उपवास होता हे सांगायला मी विसरले. दाजींना पण उपवास होता ना, आमच्या बापूंचे नियमित गुरुवार असतात.
तर माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि आता मी रवाच भाजायला टाकते. रवा करायचा आहे आपल्याला स्वामींना प्रसादासाठी, गोड असं पाहिजे म्हणून रवा करावं म्हटलं. काम असलं ना की खूप उशीर होतो स्वयंपाकाला आणि याला अजून स्वामींची आरती पण करायची आहे आणि मग स्वामींना प्रसाद दाखवायचा. तर करून घेते आता रवा मी.
तर स्वामींसाठी प्रसाद नैवेद्य तयार झालेला आहे आपला. आणि आत्ता तिथं म्हणजे किचन ओट्याच्या तिथं मी पूजा मांडली होती, तिथं काही मोठ्या माणसाला उभं राहण्यासाठी जागा नव्हती, म्हणून चिवताईच्या हस्ते स्वामींची आरती करत आहे. तर व्हिडिओ.